मुंबई बॉम्ब स्फोटातील महत्त्वाचा आरोपी तो म्हणजे तहव्वूर राणाला आजच भारतात आणलं जाण्याची शक्यता आहे. राणाला दिल्लीत एनआयए कोठडीत ठेवण्याचा अंदाज आहे. दिल्लीतून मुंबईत आणून राणावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. तर आज रात्री उशिरा किंवा उद्या पहाटे तहव्वूर राणा भारतात त्याला आणलं जाणार आहे. राणासाठी मुंबई आणि दिल्लीमध्ये दोन कारागृहात कोठडीची तयारी करण्यात आल्याची माहिती आहे. मुंबईत तहव्वूर राणाला आर्थर रोड कारागृहात कसाबच्या कोठडीत डांबणार का हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर तहव्वूर राणा 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार आहे. तहव्वूर राणाचा लष्कर ए तोयबाच्या डेव्हिड हेडलीशी संबंध आहे. राणानं अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. तहव्वूर राणाची याचिका कोर्टानं फेटाळून लावली. याचिका फेटाळल्यानं तहव्वूरच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा झालाय. तहव्वूर राणा सध्या अमेरिकेच्या लॉस एंजलिस तुरुंगात आहे.